शिवसेनेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक एक मध्ये जोरदार प्रचार केला जातोय. बासित पडवेकर, हर्षा जाधव नगरसेवक पदाचे हे उमेदवार आहेत. आपल्या समर्थक कार्यकर्त्यांसह ते या ठिकाणी घरोघरी जाऊन डोअर टू डोअर प्रचार करतायत. बासित पडवेकर आपल्या अ, सोबत आहेत. अ, काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय तुम्हाला, काय विश्वास व्यक्त करताय?
चांगला प्रतिसाद मिळत आहे आम्हाला. अ, दीपकभाईने आम्हाला मला विश्वास ठेवून हे संधी दिली, बरोबर. आणि जनतेचा हे प्रेम बघतच आहे आपण. अ, मला असं वाटतं की मी न- निवडून येणारच, शंभर टक्के आहे. आणि बाळासाहेबांचा एक तुम्हाला वाक्य सांगतो की ऐंशी टक्के हे समाज अ, समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण. ह्या वाक्याने मी तुम्हाला संपवतो. हां.
अ, तुम्ही पण जाताय, घरोघरी जाताय, प्रचार करताय, कसा प्रतिसाद तुम्हाला पण आहे?
अ, माननीय दीपकभाई अ, साहेब आणि माननीय संजू परब साहेब या दोघांनी आमच्यावर जो विश्वास ठेवून आम्हाला जी उमेदवारी अ, न- उमेदवारीसाठी जे अ, ब- अ, मतदार म्हणून आम्हाला उप उभं केलं आहे, तो विश्वास आम्ही पूर्णपणे सार्थ ठरवू. आणि आपल्याला दिसतंच आहे की आमच्यासमोर हे आमच्यासोबत जे आहेत ते सगळे इथले मतदार असून अ, पूर्णपणे आमच्या साथीने अ, न बोलवता हे प्रत्येक वेळी आमच्यासमोर उभे राहत आहेत आमच्यासाठी. आणि एक वाक्य मी सांगू इच्छिते की आता सगळ्यांना पूर्ण वॉर्डमध्ये असाच विषय आहे की म जर आपल्याला बदल हवा तर चेहरा नवा.